नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण असं नेहमी म्हणत असतो की सगळी नाटकं करता येतात पण पैशाचं नाटक करता येत नाही, उसना अवसान आणता येत नाही. तसाच प्रकार राजकारणात सुद्धा असतो, फारसं काही वेगळं नाही. नेता उगीच तयार होत नाही, नेता तयार होण्यासाठी त्याचं योगदान महत्त्वाचं असतं आणि त्याहीपेक्षा नेतृत्व गुण त्याच्याकडे असावे लागतात. परंतु घराणेशाहीच्या राजकारणामध्ये या गुणांना फारशी किंमत नसते हे आपण महाराष्ट्रातच काय पण देशात अनेकदा बघितलेलं आहे. मग पक्षातून लोक बाहेर पडणं असो, स्वतंत्र पक्ष काढणं असो, अशा घटना घडतच असतात. हे सांगायचं कारण आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल असाच काहीसा प्रकार घडलेला आहे. पक्ष फुटला, आमदार बाहेर पडले वगैरे हा इतिहास आपल्याला माहीतच आहे. पण आज राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाच्या विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षा सोनिया दुहान यांनी थेट सुप्रिया सुळे यांच्या नेतेपणाबाबत शंका व्यक्त केली. सुप्रिया सुळे या कधी नेत्या बनू शकल्या नाहीत असं म्हणत त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचा आज जाहीर केलेला आहे. ज्या ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठका, सभा, अधिवेशनं ही दिल्लीमध्ये होत असतात किंवा झालेली आहेत, तेव्हा आपण बघितलं असेल की त्या सभा बैठकांचं नियोजन करण्यामध्ये जी लोकं पुढं असायची त्यामध्ये या सोनिया दुहान अग्रभागी असायच्या. सोनिया दुहान यांनी आज पत्रकारांशी बोलताना जी सुप्रिया सुळे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली ती त्यांच्या नेतेपणाबद्दल केली हे इथं जाणीवपूर्वक बघावं लागेल. इतर कोणत्या बाबींवरती त्यांनी टीका केली नाही, पण सुप्रिया सुळे या नेत्याच बनू शकल्या नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. मूळ मुद्दा हाच आहे की सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली काम करायला राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या लोकांनी असमर्थता दर्शवलेली होती. हेच आज या दुहान यांच्या विधानावरून स्पष्ट होतं. ज्या वेळेला लोक माझे सांगाती हे Sharad Pawar यांनी लिहिलेलं जे आत्मचरित्र आहे त्याच्या प्रकाशनाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात Sharad Pawar यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून पदाचा राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधली जी खदखद होती ती बाहेर पडली. मग त्यांनी तो अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय मागे घेतला वगैरे हा इतिहास पण आपल्याला माहिती आहे. पण ज्या वेळेला सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली हा विषय मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यांच्या पचनी पडलेला नव्हता, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल.
याचाच अर्थ सुप्रिया सुळे यांना नेता म्हणून मानण्यात काही लोक तयार नव्हते. ते का तयार नव्हते ते आज या सोनिया दुहान यांच्या विधानावरून स्पष्ट होतं. सुप्रिया सुळे या कधी नेत्या बनल्याच नाहीत. म्हणूनच मी मगाशी म्हटलं होतं की नेता असा तयार होत नाही, त्यासाठी प्रचंड मेहनत, प्रश्नांची जाण, त्यावर उपाययोजना शोधण्याची तयारी, संघटनेवर पकड, हे काही गुण आणि काही गुण उपजत असावे लागतात. जसं की शिवसेनेत आपण बघितलं, Raj Thackeray या व्यक्तिमत्वात काहीतरी स्पार्क आहे. शिवसेनेत त्यांचं Uddhav Thackeray यांच्याशी पटलं नाही, त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला, स्वतःचा पक्ष काढला. पहिल्या झटक्यात 13 आमदार निवडून पण आणले. हे सोपं नसतं. एखादा पक्ष चालवणं, एक गल्लीतलं एखादं मंडळ चालवणं जितकं कठीण आहे ते मंडळ चालवणाऱ्यालाच माहिती आहे. इथं तर पक्ष चालवायचा आहे आणि तेही सत्तेत नसताना, आणि तो टिकवायचा हे आव्हान असतं. पण ज्यांच्याकडं नेतृत्व गुण आहेत, कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे, त्यांना या गोष्टी अवघड नाहीत. अडचणीच्या काळात सुद्धा ते डगमगत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमकं असंच झालं. सुप्रिया सुळे यांच्याकडं ज्या वेळेला नेतृत्व सोपवण्याच्या बाबतीत हालचाली सुरू झाल्या, तशी कार्यकर्त्यांच्यामध्ये चलबिचल सुरू झाली. अजितदादा पवार यांना पक्षाचं नेतृत्व करायचं होतं ही बाब काही त्यांच्या बंडानंतर लपून राहिली नाही. Sharad Pawar यांचं वय 83 झालं तरीसुद्धा ते पक्षावरची पकड सोडायला तयार नाहीत म्हटल्यानंतर Ajit Pawar यांनी बंडाचं निशाण फडकवलं. इथं एक गोष्ट महत्त्वाची लक्षात येते, मग ती घेण्यासारखी अशी आहे की Ajit Pawar यांच्याकडं नेतृत्व गुण नसते तर त्यांच्या मागं पक्षातला माजी आमदारसुद्धा गेला नसता. परंतु Ajit Pawar यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधले तब्बल 40 आमदार त्यांच्या मागं गेले. या 40मध्ये असे नेते आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेते असतील, पदाधिकारी असतील, यांच्या मनात नेमकं काय होतं हे Ajit Pawar यांच्या बंडानंतर स्पष्ट झालं. सुप्रिया सुळे या जर त्यांच्या नेत्या आहेत असं वाटत असतं तर त्यांनी Ajit Pawar यांच्या मागं न जाता Sharad Pawar यांच्या पाठीशी, अर्थात सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला असता. परंतु परिस्थिती तशी नाही म्हटल्यानंतर आज जे काही चित्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे ते आपल्यासमोर आहे. त्याच्यामुळं सुप्रिया सुळे यांना नेते म्हणून मांडण्यात पक्षात फारसं कोणी तयार नाही, ते आज या सोनिया दुहान यांच्या विधानानं स्पष्ट केलं. त्या पक्ष सोडून कुठं जाणार, त्यांच्या जाण्यानं त्या पक्षाला किती ताकद मिळणार वगैरे हे प्रश्न नंतरचे. पण पक्षाच्या पडत्या काळात नेटानं पक्षाबरोबर राहणाऱ्या कार्यकर्ते किंवा पदाधिकारी यांची भावना इथं महत्त्वाची आहे. त्यांनी सरळ सुप्रिया सुळे यांना नेते म्हणून नापास केलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.